आपण आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही कारण आपण स्वतःच्या मनाला बांधले आहे. पण बाहेरून परिस्थिती बघितली तर परिस्थितीने आपल्याला बांधून ठेवले आहे असे दिसते. या कारणामुळे आपण आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. आजची कथा आमचा हा भ्रम तोडणार आहे. गौतम बुद्धांची आजची शैक्षणिक कथा मनाचे बंधक सुरू करूया. एकदा गौतम बुद्ध आपल्या काही शिष्यांसह कुठेतरी जात होते. त्यांच्या पुढे एक माणूस आपली गाय बांधून चालत होता. चालत असताना एका शिष्याने बुद्धांना विचारले, गुरुजी, मला तुझ्यासोबत काहीतरी करायचं आहे. बुद्ध म्हणाले, सांग, तुला काय म्हणायचे आहे? शिष्य म्हणाला, मी तुझा शिष्य बनू शकलो नाही, मला नेहमी बांधलेले वाटते. तुमचा शिष्य राहण्याचा माझा निर्णय योग्य आहे का? अशा अनेक विचारांनी मला ओलीस ठेवले आहे. त्यामुळे तुम्ही दिलेले ज्ञान मी नीट आत्मसात करू शकत नाही. बुद्धाने समोरून चालत असलेल्या व्यक्तीकडे बोट दाखवले आणि म्हणाले, तुम्ही पाहत आहात, त्या गायीने त्या व्यक्तीला ओलीस ठेवले आहे. शिष्य म्हणाला, गुरुजी, मला माफ करा, पण कदाचित तुम्हाला कमी दिसत असेल. ती गाय नाही तर त्या व्यक्तीने त्या गायीला ओलीस ठेवले आहे. पहा, गायीच्या गळ्यात दोरी बांधलेली आहे आणि ती व्यक्ती त्याच्या हातात धरून आहे. त्या व्यक्तीने गायीला बांधल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. शिष्याचे हे उत्तर ऐकून बुद्ध थांबले. बुद्ध म्हणाले, हेच तुम्ही समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. जे दिसते तेच सत्य नाही. शिष्य म्हणाला, पण गुरुजी, जे दृश्य आहे त्यालाच सत्य म्हणता येईल, जे दिसत नाही ते कसे ओळखायचे? बुद्धांनी ताबडतोब आपल्या पिशवीतून एक धारदार वस्तू काढली आणि वेगाने धावले. त्या व्यक्तीच्या दिशेने जात त्याने गायीच्या गळ्यात बांधलेली दोरी कापली. दोरी उघडताच गाय जोमाने धावू लागली. हे पाहून ती व्यक्ती मोठ्याने बुद्धावर ओरडली, तुम्ही काय केले? तो व्यक्तीही त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावला. बुद्धाला असे कृत्य करताना पाहून शिष्य त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, गुरुजी, त्या गायीची दोरी का कापलीस? तू आम्हाला सत्य सांगणार होतास, मग अचानक काय केलंस? बुद्ध म्हणाले, मी तुला बरेचदा सत्य सांगितले आहे, पण आज मला तुला दाखवायचे होते की बंधक कोण होते. ओलीस ती व्यक्ती होती ज्याच्या मनात गाय कुठेतरी जाईल अशी भीती होती, पण गायीला मालक निघून जाण्याची भीती नव्हती.
ज्याला भीती नसते त्याला कधीच बंदिस्त करता येत नाही. चांगुलपणाचा अहंकार. पुढे बुद्ध म्हणाले, भीती हेच आपल्याला बंधनात ठेवते. आपल्या मनाचे बंधन दुसरे कोणी नसून आपणच असतो. आपल्याकडून काहीतरी हिरावून घेतले जाईल अशी भीती आपल्याला नेहमी वाटत असते. या भीतीपोटी आपण ज्ञानाच्या मार्गावर पुढे जाऊ इच्छित नाही. पण हा केवळ आपला भ्रम आहे. जेव्हा आपण ज्ञानाच्या मार्गावर पुढे जातो, तेव्हा आपल्याला जाणवते की आपल्याकडून काहीही हिरावले जात नाही, उलट जे आपले आहे ते आपल्याला मिळत आहे. आपण त्या गॅसच्या फुग्यासारखे आहोत, ज्यात आकाशात उडण्याची शक्यता असते, पण जमिनीला बांधलेली ती तार हेच आपले बंधन असते. आपली हीनता आपल्यापासून दूर जाईल अशी भीती आपल्याला वाटते, कारण कमी वेदनादायक असू शकते, परंतु ते परिचित आहेत आणि उच्च नेहमीच अनोळखी असतात. म्हणूनच आपल्याला उंचीची भीती वाटते. शिष्य म्हणाला, गुरुजी, माझे बंधन मी स्वतः आहे हे मला समजले आहे. आजपासून मला माझ्या वाटेवर न घाबरता हळूहळू पुढे जाण्याची तहान लागेल आणि मी ज्ञान मिळवण्याची माझी क्षमता ओळखू शकतो. असे म्हणत बुद्ध आणि शिष्य पुढे निघाले. आपल्या मनाची बंधने समजून घेऊन ती तोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे आजची कथा शिकवते. बंधन जर आपले असेल तर त्यातून बाहेर पडण्याची जबाबदारीही आपली आहे. नवीन काही करण्याआधी कधीही घाबरू नका. बंधन फक्त आपल्या मनाचे आहे, दुसरे कोणी नाही. म्हणून नेहमी प्रयत्न करा आणि पुढे जा. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना ही कथा नक्कीच आवडली असेल. कृपया आमच्या मार्ग बुद्धाचा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.